हॅलो फ्रेंड्स, माझं नाव आहे Snehal Jadhav. आज स्नेहल स्नेहल.
तुझं नाव काय आहे बाळा? अलीकडे ये, अलीकडे. हा, पूर्ण नाव सांग. तुझं नाव?
स्नेहल.
पप्पाचं नाव?
जनार्दन जाधव.
ओके. आडनाव?
हं?
आडनाव, सरनेम?
जाधव.
ओके. तू कोणत्या क्लासमध्ये आहेस?
दुसरी.
दुसरीच्या.
हं.
कोणत्या स्कूलमध्ये?
The Sahyadri school.
Okay. तू अगोदर कुठल्या अ, स्कूलमध्ये होती?
हां.
अगोदर कु- अ, कुठल्या स्कूलमध्ये होती?
गोल्डन एरियातून.
आ?
गोल्डन एरियातून राहत होती काल.
Golden era school.
हं.
तर फ्रेंड्स, तुम्ही इथे बघू शकता, आमचे स्नेहल आता दुसरीला गेलेली आहे, पण तिला व्यवस्थित बोलता येत नाही आहे, कारण आम्ही अगोदर अ, फक्त आम्ही तिघंच राहत होतो. त्यामुळे तिचे अ, वडील अ, ड्युटीला, जॉबला जायचे आणि मी घरी असायची आणि तिला बोलायला कोण नसायचं म्हणून मीही बोलत नव्हते आणि मला बोलायला नसायचं मग को- मीही बोलत नव्हते आणि तिला बोलता येत नव्हतं, तीही बोलत नव्हते. त्यामुळे ती चार वर्ष अ, मम्मी पण म्हणत नव्हती आणि पप्पा पण म्हणत नव्हते. तर तिला जेवण करायचं असेल तर ती अ, प्लेट घेऊन यायची, पाणी प्यायचे असेल तर ग्लास घेऊन यायचे. जेव्हा आम्ही अ, गावाकडे गेलो करोनामध्ये, तेव्हा कुठं आम्ही चार वर्ष गावाकडे राहिलो. तर त्यानंतर स्नेहल अ, आता थोडीफार बोलायला लागली. इकडे बघ बाळा, तुला आता बोलता येतं का?
मला थोडं थोडंसं बोलायला आलं.
आता ती ती थोडं थोडं अ, स्कूलमध्ये गेली तेव्हापासून आणि गावाकडे गेले तेव्हापासून आता ती थोडं थोडं बोलतीये. तर आमच्या स्नेहलला तुम्ही नाव नका ठेवू, कारण ती अगोदर अ, म्हणजे बिलकुलही बोलत नव्हती. चार वर्ष मम्मीसुद्धा म्हणत नव्हती किंवा पप्पासुद्धा म्हणत नव्हती. तर आता ती थोडंफार बोलायला लागली. इकडे तोंड दाखव ना बाळा. हम्म. तर अ, तुम्हाला स्नेहलचे ब्लॉग्स बघायला आवडत असेल तर नक्कीच आमच्याशी अ, जोडल्या जा. असेच आमचे स्नेहलचे नवनवीन येणारे व्हिडिओ बघत राहा. तर फ्रेंड्स, आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. Thank you, bye bye. टेडीचा लाड करते बाळा. आमच्या स्नेहलसोबत खेळायला कोणी नसते म्हणून ते टेडीसोबतच खेळत असते. इकडे इकडे बघ, बाय बाय कर, बाय बाय.
Bye.
हां, टेडीला पण बाय करायला सांग.
Bye.
इकडे इकडे असा हात कर, बाय बाय. तू कर ना, बाय बाय कर ना. तुझा चेहरा दिसत नाही. ओके, हां, आता टेडीला दाखव. Okay teddy, bye bye, bye bye.